लोकसभेचा निकाल जवळजवळ एका आठवड्याने आला असताना आता चार जूनला, सर्वात मोठा धक्का बसणार भाजपाची देशातील सत्ता जाऊन महाराष्ट्रात त्यांच्या केवळ सात ते दहा पर्यंत जागा येऊ शकतात असा अंदाज राजकीय पत्रकारांनी व्यक्त केलेला आहे राजकारणात भाजपाने महाराष्ट्रात जो घाण खेळ केला होता दोन्ही महत्वाचे प्रादेशिक पक्ष फोडून जनतेला नाराज केलं होतं मंदिराच्या मुद्द्यावर त्यांनी मतं मागितली बेरोजगारीवर त्यांनी काहीच केलेलं दिसत नाही त्यामुळे भाजपाच्या येणाऱ्या चार जून ला महाराष्ट्रात फक्त सात ते दहा जागा येऊ शकतात त्यामुळे भाजप हा एक नंबरवरून तीन ते चार नंबरवर जाण्याची दाट शक्यता आहे एक नंबरवर उद्धव ठाकरे यांचा पक्ष सतरा ते अठरा जागा जिंकून एक नंबरवर महाराष्ट्रात राहील व ठाकरेंना पुन्हा एकदा मातोश्रीचं वैभव परत आणता येईल तसेच दोन नंबरवर काँग्रेस राहील तीन नंबरवर राष्ट्रवादी शरद पवार यांचा पक्ष राहील व शिंदे गटाला शून्य ते एक जागा मिळतील असा अंदाज राजकीय पत्रकारांनी व्यक्त केलेला आहे त्यामुळे भाजपला सात ते दहा जागा मिळणं म्हणजेच देशातली सत्ता जाण्याचे संकेत आहेत असंही त्यांनी म्हटलं आहे तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतं भाजपला किती जागा मिळतील आपल्या प्रतिक्रिया कमेंट मध्ये नक्की कळवा धन्यवाद जय हिंद